सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये ने गौरी नारायणी नमस्कार मंडळी तर आज आहे अमावस्या मी तुम्हाला अमावस्याची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये ओम महालक्ष्मी महा लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल एक राजा होता त्याला दोन मुली आणि एक मुलगा होता एका मुलीचं नाव होतं अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा ही खूपच धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजा पाठ यात खूप रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे तसेच कधीही मंदिरातही जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमोसेचेच लाड करत असे आणि तिचे सर्व हट्ट देखील पुरवत असे पौर्णिमेला अमावस्याचे पूर्वीचे जुने कपडे घालायला जायचे काही दिवसात राजाच्या मुलाची लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे वहिनीला घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्या मुली उपवार झाले आहेत त्यांना स्थळे शोधावी लागणार आहे देवाच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे करणे पूजा पाठ फार आवडते तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळे काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ते गरीबांच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कोणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या म्हणजे तिथे ती बरोबर जुळून घे राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमोसेसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघींच्या लग्नाची करून राजा घरी परतला राणीला सर्व सांगितले खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह हो, एकाच मांडवात थाटामाटात पार पडला पाठवणीच्या वेळी अमोसेला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका उंची कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काही होत नाही असे म्हणून दोघांची पाठवणी केली येथे अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात वैभवात होती त्याच्या हाताखाली आठ दहा नोकर होते काही इशारा केला की ते काम पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्षे निघून गेले आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षांनंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीमध्ये काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छे खातात घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सक्की बहीण गावात असूनही तिने तिला बोलवलं नाही ती गरीब आहे ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला पौर्णिमा बाहेरच बसलेली होती तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग येथे तर तुला यावंच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे तसे देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा थोडाच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमोसेच्या घरी गेली अमोसेने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिलं नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला तुला बोलवले नाही तरी तू आली आता आली आहेस तर गुपचुप एका कोपऱ्यात बसून राह घरात इकडे तिकडे पाहू नकोस नाही तर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला तिला फार वाईट वाटले परंतु ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती भगवंतांना म्हणाले हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हेच माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार उद्यापन संपले सर्वांनी प्रसाद खाला अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुलेही प्रसाद न खाता निघाले वाटे तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी अग हे तुळशीचं वृंदावन खूप खराब झालं आहे तुळस ही वाढत आहे जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर चांगले होईल माझ्याच्याने आता इतकं उठवत नाही म्हणून तुला सांगते पोळी पौर्णिमाने लगेच ते संपूर्ण रुंदावर स्वच्छ केले धुवून टाकले आणि तुळशीला पाणी टाकले सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर विचारले कुठे निघालीस तर म्हातारी म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेच परत येईल मतारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवांचे मंदिर दिसले तिथे एक खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता त्या म्हतार्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या दोतर फाटलेल्या होते काठीचा आधार घेऊन तो मतारा चालण्याचा प्रयत्न करत होता जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायची आहे तर दोन पादल्या पाणी आणू दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले बाबांना छान अंघोळ घातली मग मं मंदिरात गेले देवादी देव हे देवा देवा स्नान घातले तेव्हा ते देव महादेवांचे देवा पूजन केले आणि जाण्यास निघाले तर ते बाबा तिला म्हणाले पोरी जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा तिने हो म्हटले आणि पुढे निघाली तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले तिथेही एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर तिथे गेली झाडावरची सर्व फळे तोडली खाली पडलेला पालापाचोळा झाडू स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाले पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडेच तिचे माहेर होते आता काय करावे असा विचर करत तीला विचार करत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली ती शांतपणे बसलेली होती ती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही येथे अशा का बसल्या आहात तर म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करत नाही पौर्णिमेने सांगितले इतकेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानविरी सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढले नदी अगदी स्वच्छ दिसू लागली मतारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहेस पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडेच माझी माहेर आहे मला तिथे जायचे आहे परंतु कसे जावे तेच समजत नाही तोच मतारीने एक नाव बोलवले ते नाव संपूर्णपणे फुलांनी भरलेले होते मतारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावेत बसली माहेरी गेली ननंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडती नंद घरी आली म्हणून तिने पौर्णिमेने तिने फळे आणली होती तीही बाच्यांना दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसुक्त गप्पा मारले बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा बघत होती दुसऱ्या दिवशी पौर्णिमे आपल्या घरी जाण्यास निघाले तर तिच्या बहिणीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी देखील नेसायला दिली ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तिथे ती, ती फुलांची बोट हजरच होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकटीच आहे याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असे म्हणून म्हातारी निघून गेले पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे ती स्त्री दिसली तिनेही तिला एक गाठोडे दिले एक मोठी टोपली घेतली त्यात तिनही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला तिला दिसला त्याने एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ही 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 ते गाठोडेही तिने त्या टोपलीत ठेवले आणि पुढे गेली पुढे गेल्यावर तुळशी पुढे ती म्हातारी दिसली आणि तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवीन कपडेही होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंना दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वसरे येथे सुंदर सुंदर साड्या होत्या मोती फवळे रत्ने होती ती खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुका मेवा होता त्यात तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होता त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडे उघडता सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळशी मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होते ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले इतके काही दिले मी मित्रांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्याही घरी पूजा करावी यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले वहिणीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावसेलाही बोलवले अमोसे आले हे सर्व वैभव पाहून आश्चर्यचकित झाले पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मोती अमावसेला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कुणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मोती वाटत आहे त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितले अमावसेने प्रसाद न घेता तिथून निघाले विचार केला की ही उद्या लगेच जाऊन अशी सर्व धन संपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पोरी जरा हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमोसेने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार नाही तुला काही वाटते का की आपण कोणाला काय सांगत आहोत माझे कपडे खराब होते मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देव मंदिराबाहेर एक वृद्ध मतारा दिसला त्याने तिथेही तिने तसेच उलटे उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तिथून पुढे निघाले कालिका देवीच्या मंदिरातही असेच झाले आणि नदीकडेही असेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिला मतारीला नाव आणायला सांगितले म्हातारीने नाव बोलवली परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते त्याच्याच एका एक बाजूला ती बसली तिच्या पायात काटा टोचला तिचा पाय रक्तभंबा झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने आता हिंची काही ऐकायची नाही असे म्हणून तिने त्याच्याकडे लक्ष दिले नाही ननंदा आली म्हणून तिने काही नवीन केलं नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्याने गुपचुप खाला रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाचे हे अमावसेच्या येण्याने आनंद नव्हते तिने वहिनीला सांगितले मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी परत जात आहे काहीतरी देना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले तुम्हाला तर ओझी उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडेही तिने सांगितले आज तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिलं होतं आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ती ओझी कशी उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले झाली ती खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या देवी मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटे कुठे होते देवांचे देव महादेवांच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तुळशीचे गाठोडे उघडले तर त्यात दगड होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर मित्रांनो आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तरी पण धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका जे धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळ मिळतेच या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशांचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटेच असतात तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद